लखन शेठ नमस्कार.
नमस्ते.
विंगात केला आज दोन नंबर हा.
हा,
काय सांगा लखन, मला लय दिवस झाले दिसला नाही हो आमच्या इकडे.
आता इकडं तिकडं मैदान चालू आहेत ना, बारामती साईडला, कुशेगाव साईडला.
हा. अं, कसं काय आजचं नियोजन झालं होतं संदीप बाईंच्या बैलावर?
हा, झालं तसंच आपलं ते सारखे फोन आपलं म्हणजे मित्र असल्यामुळे दिला.
हा.
गाडी पळाली चांगली गटशी, फायनलला बी पळाली.
अं, तुमची जी गाडी रेकॉर्डवर पडली तिथनं लखन काढला, लखन आणि देवा, ती गाडी कधी दिसेल आपल्याला?
ती दिसेल आता, बघू एखाद्या मैदानाला.
मी ऐकलंय ती गाडी तिकडे लय पळती ना जाऊन तुमच्याकडे सेकंदाला.
हा, तिकडे चांगली पळती.
मग कधी लागेल नियोजन तरी?
नियोजन लागेल, बघू आता तिकडे सेकंदाला आधी लावायचं, मग नंतर इकडे.
अं, इकडच्या मैदानाचे नियोजन कोण बघते सगळं?
काय दादा, आम्ही दोघं.
हा, बोल तुम्ही नगरचेच का?
आम्ही सोमेश्वर मोरमचे.
इथं बैल असतो का आपल्याकडे लखन आलो?
हा.
हा, मग इथं कसं कसं नियोजन लावता आलो, कसला बैल टाकता लखनला बघून तरी?
आहे, चांगलीच बैल टाकायची.
हम्म. म्हणजे आज बी खात्री होतीच तुम्हाला गाडी नंबरात राहणारच आहे ना?
हा.
स्पीड लागलं होतं चांगलं.
हम्म, गाडी चांगली पळाली ती शिमीला, गटाला, फायनलला बी चांगली पळाली.
हा. हा, आणि ड्रायव्हर कोण होतो काय आपलं?
आप्पा होते कारुंड्याचे.
काय म्हणले गाडीला बसल्यावर आज करते नंबर म्हणले?
हम्म, त्यांनी सांगितलं म्हणजे राहील गाडी.
मला वाटते लखन आपल्याकडे आलाय म्हणजे प्रत्येक ठिकाणी फायनल राऊंडच गेला आहे का नाही?
हम्म. हा, बैल आला म्हणजे असं गुलालात नाही, असं कुठलं मैदान असं नाही की अं, हे नाही, बिना गुलालाचा बैल घरी गेला नाही.
हम्म. बिना गुलालाचा आहे का नाही? मला वाटतं आहे का नाही कित्येक मैदान केली पण आणि सगळ्या परत पळाला ना?
हा, सगळ्या
तरी कुठल्या कुठल्या?
सगळ्या अर्जुन पळालं, बाब्यावर पळाला, तेजावर पळाला, परत अं, ह्याच्यावर पळाला.
तेजा पळाला आहे का नाही? ह्याचं वैशिष्ट्य काय हो मला सांगा. आता नगरवरून तुम्ही प्रवास करून येता बैल तुमच्या इथे येतो आहे का नाही?
हम्म.
किती किलोमीटरचा प्रवास करून येतो?
प्रवास आला म्हणजे एकदा चार चार पाच पाच मैदान करून जातो बैल.
हा, म्हणजे लय त्याला बी ताप देत नाही येऊन जाऊन.
नाही, हा.
पण आपल्याकडे मुरतो का लगेच म्हणजे आपल्या वातावरणात बी इकडच्या?
हा, राहतो, उलट बैल फ्रेश राहतो आमच्या इथं.
हा, आता तुमच्याकडे उठली उठली धावणीला बैल आहे त्याच्यावर?
आमच्या घरी अजून ओम आहे, शिव आहे, शंकर आहे.
हा. तुमचे यांचे संबंध कसे काय म्हणजे पहिल्यापासून कसे?
हा, पहिल्यापासूनच आहे.
हा, फक्त बैल इथलं आपले जर अठराचे मैदान असले सातारा जिल्ह्यात कुठं तर पुण्याला येऊन थांबतो बैल.
हा, इथं आपल्या शिवमेश्वरला.
हा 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 मग तिथनं तुम्ही सगळे बघता नियोजन?
हा.
आता किती दिवस आहे बैल आपल्याकडे लखन?
आता बघू की आता तिकडे बी पट्टा या, ते बघू ते आता ते कोणचं नियोजन.
हा. म्हणजे तिकडे एकदा गेला तर दोन तीन महिना तिकडेच मैदान करता का तुम्ही?
दोन तीन मैदान ते कोणचे करायचं, इकडे चांगलं मैदान असलं की इकडे यायचं.
हा, हा. मला वाटतं पहिल्यांदा बैल जेव्हा आला तेव्हा तुम्हीच केलं होतं नियोजन देवा आणि लखनचा, पहिल्यांदा गाडी कळली फलटणच्या मैदानात.
हम्म. हा, तिकडून हा तिकडून भाऊंनीच करून नियोजन आलं
हा.
ते नियोजन होतं फलटणचं.
त्याच्यानंतर नाही औषध कुठे दिसले आम्हाला लखन आणि देवा.
त्याच्यानंतर वडकीत पळाली की.
हा, तिथे बी राहिले ना?
हम्म.
परत नाही ना कुठे नियोजन झालं?
परत नाही झालं.
ते देवा कुठं असतो तिकडेच का?
तिकडच.
नमस्कार.
काय सांगा लखन बद्दल जरा, जे नाव एवढं करून दिले.
नाव केलं इकडल्या भागात आमचं यांनी भरपूर नाव केलं आमचं.
हम्म.
कुठे बी नाव घेतात नाही का. आमच्या इकडं शंकरपटाला पण एकाहत्तर मैदान एक नंबरचे आहेत त्याच्या.
हो, म्हणजे बैल तुमचा का नगरमध्ये तिकडे?
आमचा संभाजीनगरचा बैल.
हा हा गाव कुठलं बैलाच प्रॉपर?
करोडी.
तिकडचं का?
हो, संभाजीनगरमध्येच आहे.
तुम्ही जेव्हा पहिल्यांदा आणला तेव्हा तुम्ही होता का ती देवा आणि लखन गाडी पळली तेव्हा त्या दिवशी तुमचा कसा अनुभव कसा होता?
हो, आम्हीच नियोजन केलं.
मला वाटतं माणसं सगळे आमची इथली सगळी हीच झाली नाही ना,
हम्म.
हो.
गाडी काय स्पीड लागली गाड्याला. तुमचा चकडा ना रिंगी?
नाही नाही, रेंगी रेंगी.
हा, रिंगी आहे.
हा, त्याचं काय वैशिष्ट्य आहे आमच्या चकडात आणि चकडात का पळला आहे ना, कुठं पण पळला ना लखन तसा?
हम्म, आता आता पळतोच की, ह्याला काय काय त्याला काय पळणाऱ्या बैलाला काय फरकच नाही ना. कुठला छकडा असला तरी त्याला काय तो.
हो, तीच म्हणलं मी, रिंगी नाही काय नाही ना गाडी.
हम्म.
मला वाटतंय रेकॉर्डवर गाडी पडली आहे ना ती.
हा.
मी हा तशीच पडली.
कारण की आमच्या इकडे सेकंदाला जे पळतात ना गाडी सेकंदाला, कारण की आमच्या इकडे तंतोतंत बैल लावतात.
हम्म.
तुमच्याकडे कसं बैल आड ढकलून लावणार, तसं आमच्या इकडे तसं नाही.
हा ते जरा.
आमच्या इकडे जोपर्यंत ड्रायव्हर हुशार नाही सांगत तोपर्यंत गाडी सोडित नाही आम्ही. आणि गाडी एकदम क्लिअर म्हणजे क्लिअर लावतोय, पायाला पाय लावूनच.
हम्म
आणि ती गाडी शाने उभी राहायची ना, फलटणमध्ये पहिल्यांदा चालू आम्ही, तर गाडी शाने उभी राहायची, गाडी हवामानतात निघून जायची.
हम्म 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 हम्म.
तिथं आम्ही एक केला होता.
म्हणजे आम्हाला आपल्याला ते जे माणसांना स्पीड वाटलं तिथे नॉर्मल स्पीड आहे का तेवढीच पडते गाडी तिथं ती?
हा, तेवढीच पळते. इथे इथल्यापेक्षा दोन तीन उड्या जास्त घालणार बैल तिथं.
तिथं शंकरपटात कशी एकच गाडी पडते का सेकंदाला म्हटलं कसं असतं फिरून यायचं ना काहीतरी माघारी?
हा, एकच एक.
नाही नाही, माघारी वगैरे नाही. पहिला धागा असतो, तीनशे फुटाची फाटी असते, तीनशे फुटाची.
हम्म हम्म
त्या तीनशे फुटात एक पहिला धागा असतो, ते तुटला की गाडी चालू आणि दुसरा तुटला की बंद.
हम्म
आणि आपल्याला खालचं जे काय सुट्टीचं शंभर फूट घ्यायचं ते घेऊ शकतो आपण. चारशे फूट पळायचं असतं आम्हाला.
हम्म
त्याच्या सेकंदमध्ये गाडी बी अशी थोडी बी हलता येत नाही. इकडे कशी थोडी हल्ली बिल्ली तर जुळून जाते, थोडं पुढं कव्हर करते, तसं नाही.
हम्म. तुम्ही जेव्हा ते देवा आणि लखन इथं आणलं तेव्हा तुम्ही कुठे इथं पैरे बिरे केलं होतं काय का नाही? का गाडी तिथं तयारी आणली होती गाडी तिकडनं आणायची?
गाडी तिकडनंच आणली होती.
होय का?
हम्म.
तुम्हाला आता शेट पैरे बिरेला काहीच अडचण येत नसेल आणि लखन पळतील मागं राहत असतील माणसं पैरे.
हा, नाही येतात पण आपल्या पळायला चांगली गाडी त्याला पळवायचं हो म्हणायचं.
आणि तुम्ही पण बरोबर पैर म्हणजे नंबरात राहताय ना सगळे जिथं गेलं की नाही कुठंच आहे ना सेमी ला मार्काला गाडी आतापर्यंत आपलं कुठंच
हा. नाही नाही.
शेट. मग आता आपले तुम्ही करताय नियोजन तर मोठं नियोजन होईल का कधी? पुसेगाव पेडगाव पेडगाव होतील ना चालू?
हा, होणार की. पेडगावला एक नंबर केलंच की आपण बकासूर निंदून मोठ्या मैदानात.
हो केलं, बरोबर आहे, बरोबर बरोबर. आता पुसेगाव पण म्हणजे यंदा यंदा पहिलंच पुसेगाव राहील लखनचं.
हा, यंदा पहिलं पैसे गावचं.
लखनचं ना बैलाचं टेम्परामेंट कसं आहे, म्हणजे कसं आहे नेमकं वागायला बैल तिकडचं इकडचं वातावरण तुम्हाला वाटतं काय फरक पडतो तिकडे गेल्यावर?
हम्म.
आमच्या बैलाला काही वातावरणाचा फरक नाही, कारण की आमचा बैल घरी घर दिसतच नाही बैलाला जास्ती करून. कारण की आमच्या इकडे मैदानाला आम्ही रोज पळतोय.
होय, मैदानात दिवस रोज.
हो, सेकंदाला जर असलो ना तर आम्हाला एका दिवसाचा पण गॅप नसतो.
हा, शंकरपट किती दिवस चालतोय का चालू झालं?
एकदा चालू झाल्यावर ते चार महिने काही सुट्टी नसते आम्हाला.
रोज एक म्हणजे रोज किती फेर मार टाकायचं?
हो, एकच फेरा.
एक फेरा कधी दोन पडतील, एखाद्या वेळेस अवचित मध्ये दोन पडते फेरा. जर समजा कोणी आम्हाला सेकंद कमी केले ना कोणी तरच दुसऱ्यांदा पळायचं, नाही तर नाही पळायचं.
हा. अरे बापरे, पण ती सवयच आहे का त्याला कंटिन्यू पळले तरी काय ताप होत नाही त्याला, काय नाही काय नाही.
हो. आणि बैल घरी घरचा असं नाही की बैल इथं पाणी पिणार नाही तिकडं पाणी पिणार नाही, बैल सगळं असं बाहेरच असतो.
म्हणजे याने वातावरणात कुठे बी.
हो, कुठं बी असतो.
आता किती किलोमीटरचा प्रवास होतो तुम्हाला तरी अंदाजे? चारशे
आता आम्हाला चारशे साडेचारशे पडते.
पुणे
नाही, इथनं समजा दीडशे आहे आणि तिकडनं आम्हाला संभाजीनगर जर म्हणलं तर चारशे साडेचारशे पडते.
हा. अरे बाबा, मग प्रवासानंतर कसं असतं त्याचं नियोजन? तिथे गेले रेस्ट पाहिजे ना, गाडीत बैल बसतो चारशे किलोमीटर
नाही पाहिजे नाही गाडीत बसत नाही, काय नाही काय नाही.
नाही.
बैलाला तीनशे किलोमीटर जरी आता जरी गेला बैल उद्या सकाळ पळायचं असेल तरी बैल पळायला तयार आहे, तेवढाच स्पीड.
म्हणजे तू तसा तुम्ही वासरू घेतल्यापासून सेटच केलंय का तसं त्याला की यांनी वातावरण येणे असं?
ते दुसरा असताना घेतलेला ते.
म्हणजे मूळचाच पळत होता तेव्हाच खरेदी केला होता तुम्ही?
हो हो.
तुमची कितीची खरेदी?
त्याची अकरा लाख रुपयाची.
हा हा हा. आता आमच्या भागात पळतो इकडं मागितला बैल.
आता बऱ्याच जणांनी मागितलाय पण द्यायचाच नाही म्हणते तुम्हाला.
बरोबर. तुमचे शेट कोण म्हणजे मालक कोण बैलाचे?
आमचे मालक आहेत मनोहर पाटील चव्हाण, करोडी.
हा, ती कधी येतात?
येतो.
हा येतात की मैदान.
कधी कधी?
हो.
आज नाही झाली.
नाही देत असं, कारण की एवढ्या लांबवर यायला नाही नाही जुळत.
तुम्हाला बऱ्यापैकी नाच शंकरपटाचा ना, म्हणजे किती बी तिन्ही फेऱ्यात पळायला तरी पहिल्यांदाच गाडी शेडींची पळाली तीन फेऱ्यात आणि नंबरात राहिली आहे ना गाडी.
हो, शंकरपाटात. हो हो.
मला असं वाटतं तुमच्यापासून बरीच मैदानी बैल यायला लागली त्या नगरवरून ना.
नगरवरून आता आमच्याकडे टोटल बैल आहे तिकडे.
हम्म. तो अर्जुन बिर्जुन तुमच्या तिकडेच ना बरीच बैल शंकरपटात पळणारी यायला लागली आहे ना.
हो, अर्जुन बिर्जुन. हो.
शंकरपटात हायेस्ट रेकॉर्ड किती जायचं, किती सेकंदाचा आहे?
म्हणजे ते रस्त्यावर असते अवलंबून, कुठे रस्ता तीनशे असतो, कुठे अडीचशे असतो.
पण टायमिंगवर ना रेकॉर्ड किती आहे आता सगळ्यात फास्ट तुम्हाला वाटतं?
हो, टायमिंग. आता रेकॉर्ड जर म्हणलं तर पाच चौदाचा रेकॉर्ड आहे वाशिमचं मैदान.
पाच सेकंदात तीनशे मीटर.
पाच सेकंद चौदा पॉईंट. हो.
म्हणजे हे जर रेकॉर्ड आता दोघांचा रेकॉर्ड तिथं आहे, तिथं देवान लखनच पळते का असं काय नाही, वेगळं पण पायऱ्या करता?
नाही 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 देवा लखन फक्त इकडेच पळाली गाडी. आम्ही एकदा फेरं काढलं होतं, फेरं काढल्याच्या नंतरच गाडी तर फलटणला उतरवली होती.
हम्म.
नुसतं फेऱ्यावर गाडी उतरवली होती, गाडी मैदानाला नव्हती पळवली आम्ही कुठं.
पण तिथं शंकरपटात पळाली होती ना.
नाही नाही, शंकरपटात नंतर पळवली आम्ही, तोपर्यंत काय आम्ही ह्याला झोपलीच नाही.
हम्म हम्म. तिथं फेरा काढला, नियोजन झालं, फलटणच्या मैदानात आला.
हो, पहिल्यांदा झालं.
पहिल्यांदा झाला होता इकडच्या मैदानात.
तिकडे गाडी पळायची सेकंदला आमची चाळीस चाळीस लक्षा अमरावतीचा आणि लखन, ही गाडी कोणालाच होत नव्हती.
हा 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 हा.
नंतर मग काही लोक लोक म्हणतात ना आमचा बैल सोडून एक नंबर करा, कोणी म्हणते आम्हाला करा, मग त्यामुळे आम्ही ती गाडी फुटली. मग तिथून मग काय आम्ही आम्ही एकच नंबर केला कुणाबरोबर सेकंड पार्ट.
आणि शेट होय पूर्ण नगरच असल्यामुळे रपन बैल आहे तिकडे, ऊन बिन असल्यामुळे बाई ऊन बिना त्रास नाहीच ना त्याला लय काय असं,
आता नाही नाही एवढा त्रास नाही केला होत त्याला.
कारण टोटल रपन टपच झालंय ना बैल.
हम्म.
ओके, तुम्हाला पण शुभेच्छा पुढच्या वाटचालीस आहे ना.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
परत कधीतरी कधी येतं कुठलं मैदान खेळणार आहे? नागठाण?
हा बघूया आता.
बघू चाललंय तिचं.
नागठाणच चाललंय.
हो.
ओके, म्हणजे नागठाणच्या मैदानात दिसलं तर दिसेल का आपल्याला पळता नाही ना. पायरात आवाज का? ओके.